संपादक डॉक्टर शरद गायकवाड यांनी लिहिलेल्या मा.ता. मोरे या ग्रंथाचं प्रकाशन समारंभ शुक्रवार दिनांक 27 रोजी कोल्हापूरच्या शाहू स्मारक भवन येथे ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे, अशी माहिती डॉक्टर शरद गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक सुकुमार कांबळे व माजी नगरसेवक शिवाजीराव कवाळे उपस्थित राहणार असून सेवानिवृत्त अधिकारी मधुकर गायकवाड हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहे.
मा.ता. मोरे हे मातंग कुळात जन्माला आले तरी आरपार आंबेडकरवादी होते आणि जय भीम नमो बुद्धाय म्हणतच शेवटचा श्वास त्यांनी सोडला. ही गोष्ट माझ्यासारख्या एका आंबेडकरी चळवळीतल्या सामान्य कार्यकर्त्याला अत्यंत प्रेरणादायी अशा प्रकारची आहे. म्हणून त्यांच्या आठवणी एकत्रित कराव्यात, त्यांच्यावर लिहावं, त्यांचं जीवनचरित्र लिहावं म्हणून मा.ता. मोरे हा बहुजनांचा प्रबोधनकार नावाचा ग्रंथ संपादित केलेला आहे. त्याचं उद्या शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर 24 रोजी दुपारी 4 वाजता कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकातल्या राजर्षी छत्रपती शाहू स्मारक भवनच्या मिनी सभागृहात ज्येष्ठ साहित्यिक संपादक उत्तम कांबळे नाशिक यांच्या हस्ते प्रकाशन होत आहे. आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हे DPIचे संस्थापक अध्यक्ष आणि आंबेडकरी नेते प्राध्यापक सुकुमार कांबळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर मातंग समाजाचे एक IAS अधिकारी जे मा.ता. मोरे अण्णांचे नात जावई आहेत, मधुकर गायकवाड हे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. तर आपण सर्वांनी बहुसंख्येनं या कार्यक्रमाला यावं, या ग्रंथ प्रकाशन सोहळ्याला अधिकाधिक प्रसिद्धी द्यावी ही या निमित्तानं आपणा सर्वांना लॉर्ड बुद्धा चॅनेलच्या वतीनं निमित्तानं माध्यमातून नम्र विनंती. जय भीम, नमो बुद्धाय.